नमस्कार मित्रांनो, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. तर आता आपण सध्या सोलापूर हैदराबाद मार्गावर या ठिकाणी गाव आहे आष्टामोड, लोहारा तालुक्यात हे गाव आहे. तर आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता, आपण या ठिकाणी स्वरा कला केंद्र या ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला बाप्पांच्या मूर्त्याच मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुंदररित्या डिझाईन केलेल्या मूर्त्या आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता सप्टेंबरच्या सात तारखेला बाप्पांचं आगमन होईल. आपल्या महाराष्ट्रभर गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, प्रत्येकाच्या घरी गणपती बसतो. तर अशाच या ठिकाणी किती विशालकाय मोठमोठ्या मूर्त्या, त्याचबरोबर छोट्याही मूर्त्या आपल्यासाठी इथं उपलब्ध आहेत. तर एकूणच जे मूर्तिकार आहेत, जे मूर्ती घडवतात त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. हा गणपती बाप्पांची जी मूर्ती बनवायला वेळ किती लागत असतो आणि एवढे मोठे आणि एवढ्या मोठ्या मूर्त्या कशा तयार होतात आणि हे कशा पोहोचतात जागोजागी, तेही आपण माहिती घेऊयात. तर तर एकूणच जे बनवण्याची जी प्रक्रिया आहे, बाप्पांची मूर्ती कशी बनवली जाते ते आपण पाहूयात. त्यानंतर त्याला कलरिंग कसं केलं जातं याचीही माहिती आपण घेऊयात. तर मित्रांनो, जे स्वरा कला केंद्र आहे आणि या ठिकाणी जे मूर्त्याचं काम पाहतात त्यांचाच हा पूर्ण परिवाराचा हाच व्यवसाय आहे. तर असे विकिन कुंभार ते आमचे मित्रच आहेत, त्यांच्या त्यांच्याकडून आपण माहिती घेणार. तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर मला एकूणच सांग की आता टोटल प्रत्येक गतवर्षी तुम्ही हा व्यवसाय करता, आता या वर्षी किती मूर्त्या बनवल्या?
साधारणतः दरवर्षीचं टार्गेट आमचं आहे पाच ते सात हजार मूर्त्यापर्यंत आहे, लहान मोठे धरून.
हा,
पण आता इथे बघताय तुम्ही, इथे फक्त मोठ्या गणपतीचं काम चालू असतं आपलं. आष्टाकासार इथे लहान गणपत्या, लहान मूर्त्या एक फुटापासून
म्हणजे गावात ते लहान मूर्त्या असतात आणि गोडाऊन या ठिकाणी मोठ्या मूर्त्यांचं.
मोठ्यांसाठी घेतलेलं आहे.
अच्छा, तर आता या वर्षी किती मूर्त्या तयार झाल्यात?
इथे तीनशे पर्यंत मूर्त्या आहेत.
हा,
सगळे साधारणतः तीन फुटापासून ते सात फुटापर्यंत आहे तिथे.
आता कितपत काम, किती टक्के काम पूर्ण झालंय असं म्हणता येईल आपल्याला?
आता सांगायचं म्हणलं तर तीस, खरं तर असं पन्नास टक्के काम बनवण्याचं असतं, पन्नास टक्के काम हे कलरिंगचं असतं.
हा, कलरिंग असतं
बनवायला इतका जास्त वेळ लागत नाही, पण कलरिंगला जास्त वेळ लागतो, कारण वेगवेगळे कलर आपल्याला मारावे लागतात, त्यामुळे कलरला थोडासा जास्त कालावधी लागतो.
जास्त. म्हणजे हा जो व्यवसाय आहे तुमचा हा कधीपासूनचा आहे?
त्याबद्दल सांगायचं झालं तर या व्यवसायाची खरी सुरुवात आमच्या वडिलांनी केलेली त्यावेळेस, त्यांच्या म्हणजे त्यांच्या लग्ना हा लग्नाच्या पूर्वीपासूनचा हा व्यवसाय आहे.
अच्छा. हा.
त्यांनी तेव्हा शाडू म्हणजे तेव्हा आता हे जे आहे ते पीओपी पासून बनतं, त्यावेळेस पीओपी हा प्रकार नव्हता, त्यावेळेस माती आणि शाडू हा प्रकार होता.
हा हा हा. शाडू.
तेव्हापासून ते शाडूच्या मूर्त्या बनवायचे.
हा हा.
लहान, इतका मोठा नव्हता तेव्हा व्यवसाय हा, छोट्या छोट्या मूर्त्या बनवायच्या आणि मार्केटिंग पण इतकं जास्त नव्हतं. उमरगा वगैरे आपलं तालुक्याचा भाग तिथे जाऊन आम्ही विकायचो.
हम्म.
तेव्हापासूनचा हा धंदा.
हम्म.
इथून आम्ही मग आता टेक्नॉलॉजी नवीन नवीन आली आहे, सगळं काही नवीन आलेलं आहे, पीओपी आली, मग तेव्हापासून आता मी आणि माझा मोठा भाऊ त्याचं जरा थोडंसं ग्रोथ केला आम्ही नव्याने.
हा. अच्छा. आता हे रॉ मटेरियल वगैरे यांचं कसं आता शेडू तर नाही म्हणता, हे आता हे रॉ मटेरियल.
हा, हे सगळं मार्केटमध्ये आता इझिली अवेलेबल झालेलं आहे.
अच्छा.
सोलापूर आहे, लातूर आहे.
हा.
तसं आता आम्ही आमची जरा क्वांटिटी जास्त असल्यामुळे आम्ही डायरेक्टली या पीओपीची राजस्थानहून गाडीच मागवतो, लोडच मागवतो, त्याच्यात जेणेकरून थोडंसं कमी बजेटमध्ये आपलं होऊन जातं.
अच्छा. म्हणजे आणि आता जे वेगवेगळे आपल्याला डिझाईन आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकता.
या ना.
तर आपण या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती आहे, त्यासोबत बाप्पाची मूर्ती आहे. अशा पद्धतीचे डिझाईन म्हणजे असे मोल्ड तयार करून घ्यावं लागतात, कशा पद्धतीने हे स्ट्रक्चर?
हा, मोल्ड पण करायची एक वेगळी कला आहे. आणि मोल्ड झाल्यानंतर म्हणजे हा साचा आपण त्याला म्हणू साचा, हा साचा बनवण्याची पद्धत एक वेगळी आहे.
हा. हा. हम्म.
आणि ऑलरेडी आपल्याला मार्केटिंग म्हणजे मार्केटमध्ये साचे भेटतात, मोठे मोठे जे कार कारखाने आहेत उस्मानाबाद, सोलापूर, अक्कलकोट, इथे ही इझिली भेटून जातात त्याचे डाय.
हा. अच्छा. हा.
मग ते डाय आणणे आणि त्या डायमधून पीओपी टाकून ते बनवून घेणे, अशी एक याची पद्धत आहे.
हम्म. साधारणतः कार्यकाळ किती जातो? म्हणजे आता आता इथून पुढे अजून दोन महिने आहेत, सात सप्टेंबरला या ठिकाणी बाप्पाचं आगमन होईल. पण तुम्हाला हे बनवायला, हे सगळ्या गोष्टी अरेंजमेंट करायला किती काळ जातो यासाठी?
तसं झालं तर आता क्वांटिटीवरती डिपेंड आहे की किती क्वांटिटी आपल्याला बनवायची आहे, त्याच्यावरती ते कालावधी ठरते.
हा. हम्म.
आता साधारणतः आमची आमच्याबद्दल सांगायचं झालं तर आम्ही आठ ते नऊ महिने आमचं काम चालू असतं.
अच्छा.
हां, त्यामुळे याला जास्त वेळ जातोच असं सांगायचं झालं तर.
जे हे कलरिंगचं काम आहे हे कशा पद्धतीने होतं? किती हँडमेड कलर असतो का कसं?
ते पूर्ण हां मशीनवरती कलर दिलेला असतो.
अच्छा.
काय हाताने बी कलाकृती करावी लागते.
हां, हां.
काय आता हे जे काय मोठं काम दिसतंय तुम्हाला, हे सगळं मशीनवरती, मशीनद्वारे, एअरद्वारे केलं जातं.
हां. अच्छा.
आता हे जे डोळे म्हणा, गंध म्हणजे मेकअप ज्याला म्हणतो आपण, हे पूर्ण ब्रशने केलं जातं.
हां.
हे दागिने हे पण ब्रशने केलेले जातं.
ब्रश हां. जे मोठं आहे ते स्प्रे न होतं आणि ते बाकीचे हां.
हा, जे स्प्रेनं करता येतं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी स्प्रेने कराव्या लागतात. आणि जे काय हँडमेड आहे, हाताने बनवलेला कलर आहे, <coughs> देण्याचा जे कलर आहे ते ब्रशनेच करावे लागतात.
हां. हां, अच्छा.
ते तिथं ऑप्शन नाही.
हं. म्हणजे आणि हे एकूणच अ, एवढ्या मोठ्या-मोठ्या गणपतींची ऑर्डरिंग वगैरे कशी होते? कशा पद्धतीने कुठल्या-कुठल्या मार्केटला जातात ते?
हे आता बघा, आपल्या भारतामध्ये एक हैदराबाद आहे आपलं जवळच, तिथं एक मोठं मार्केट आहे <clears throat> Ganesh मूर्तींचं.
हं, हं. हां.
त्याला त्याच्यानंतर कोकण आहे, कोकणातला तर तो सणच मानला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हं. हां, हां.
तर पुणे आहे, मुंबई आहे, या मोठमोठ्या ठिकाणी. आणि आपल्याही भागामध्ये आता एक गाव एक गणपती असं राहिलेलं नाही. आपल्याही गावात असे दहा पंधरा मंडळ आहेतच, ते मोठे गणपती बसवतातच.
हां.
आणि आता आजकालचे यंग जनरेशन हे जास्त मोठे मूर्त्या बसवण्याचा एक ट्रेंड चालू आहे.
हं, हं.
त्यामुळे मार्केटिंगचा एवढा काय प्रश्न येत नाही. आणि आपण हे पूर्ण होलसेल जरा जास्त जातं आपलं. क्वांटिटी आता एवढे सगळे इथे घेत नाहीत ना आपल्या गावाकडं, मोजके जास्तीत जास्त सत्तर ऐंशी म्हणजे शंभर पर्यंत आपण असे विकू शकतो इथे.
अच्छा, हं. हं.
पण होलसेलमध्ये जास्त आपलं मार्केटिंग होतं. ते हैदराबाद आहे, गुलबर्गा आहे, या ठिकाणी जातं.
बरं तुम्ही अच्छा, हं.
बिदर आहे, हुमनाबाद आहे,
तर आता अ, ही जी गणपतीची जी मूर्ती आहे ते शंभर टक्के तयार आहे, म्हणजे रेडी टू सेल आहे आता हे.
हां, रेडी टू सेल आहे.
आता हे साधारणतः म्हणजे आपल्याला जर हे विक्रीला जात असेल तर अ, म्हणजे आता हे कसं आहे, फुटावर मोजून किंमत असते?
हां, फुटावरती प्राईस ठरली जाते किंवा अ, ठरली जाते. आता ही साधारणतः हे चार ते साडेचार फीटची मूर्ती आहे.
हां. अच्छा, हां.
तर याची साधारण प्राईस पण रिटेलमध्ये जर विकायचं झालं आपण तर सात ते आठ हजारापर्यंत जाते.
हं. जाते.
होलसेलचं कमी होते.
कमीमध्ये होते म्हणजे.
हां, होलसेल म्हणजे समोरच्या पार्टीला पर सात ते आठ हजाराच्या रेंजपर्यंत विकण्यासाठी त्यांना किती बेनिफिट झालं पाहिजे याचं एक कॅल्क्युलेशन करून ते होलसेल प्राईस ठरले जाते.
हां, हां. अच्छा. असं ऑर्डर पण असेल वेगवेगळ्या, जर प्रत्येक वर्षी काही मंडळांच्या तुमच्याकडे घोड्यावर.
हां, असतात ना. अ, भरपूर ठिकाणाहून असे असतात की आम्हाला अ, लालबाग पाहिजे, आम्हाला दगडूशेठ पाहिजे, आम्हाला चिंतामणी पाहिजे, असे वेगवेगळं त्यांचं अ, असतं.
हां. म्हणजे ऑर्डर किती किती कालावधीत ऑर्डर पूर्ण केली जाते?
त्या पद्धतीने बनवतो आम्ही.
म्हणजे तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल, सगळे तर सात तारखेलाच बसवणार, पण ऑर्डर जर द्यायची असेल तर किती कालावधी?
हां, आ- एक एक कमीत कमी एक दोन महिने तर अगोदर सांगितलं पाहिजे की बाबा आम्हाला या या पद्धतीची मूर्ती पाहिजे, तेव्हा आपल्याला बनवता येते, तसं करता येते.
हां. असं, अच्छा. साधारणतः आता मॅक्झिमम हाईटची मूर्ती आता यावर्षी किती किती उंचीची बनवली, किती फुटाची?
गेल्या वर्षी आमच्याकडे बारा फुट्या फीटपर्यंत होती. या वर्षी पण आम्ही अकरा ते बारा फीटपर्यंत आपल्याकडे आहेत.
अच्छा. अच्छा.
हं. अ, तीन फूट म्हणजे एक फुटापासून ते बारा फुटापर्यंत म्हणलं म्हणलं तरी हरकत नाही.
हां, हां. म्हणजे हे तुम्ही हा व्यवसाय हा पूर्ण फॅमिली मिळूनच करताय का यासाठी काही मनुष्यबळ लागतं?
हां, नाही का नाही नाही मनुष्यबळ तर आहे. मॅन पॉवर असल्याशिवाय ही गोष्ट होत नाही. एक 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 व्यक्तीची अ, काम नाही आहे, एक एका व्यक्तीचं काम नाही आहे.
हां, हां.
आता हे बनवण्यासाठी नांदेडचे माणसं होते आपल्याकडं. हे बनवून यां- त्यांच्याकडे एक कॉन्ट्रॅक्टच असतं फीट, म्हणजे प्रत्येक फीटला एक चार्जेस ठरले जातात बनवण्याचे.
अच्छा, हां. हां, अच्छा. हं, हं, हं.
त्या पद्धतीनं अ, ते चार्जेस घेतात. नांदेडची माणसं आपल्याकडे काम करतात बनवण्याचं काम.
अच्छा, बनवण्यासाठी.
कलरिंगचं काम पण आहेत काही माणसं, पण जास्तीत जास्त आपणच प्रयत्न करतो की स्वतःहून करण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा, हां. स्वतःहून प्रयत्न. तर मित्रांनो, अ, हे आपण या ठिकाणी गणपतीच्या मूर्त्या या ठिकाणी आपण बघितल्यात आणि विकीनेही आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित सगळी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, मूर्ती तुम्हाला हवी असल्यास आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये इथला पत्ता, ॲड्रेस आणि त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देऊ. तुम्ही कॉल करून तुम्हाला जी आवडते त्या पद्धतीची मूर्ती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि त्याचबरोबर आता ही वेळ आहे की तुम्हाला जशी हवी तशी, तुम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्ही लालबाग म्हणला, कुठल्या पद्धती तुम्हाला कशी डिझाईन आहे, घोड्यावर बसलेली किंवा उंदरावर किंवा जशा पद्धतीने तुम्हाला हवे तशी मूर्ती या ठिकाणी बनवून मिळेल.
हो. दगडूशेठ, हां. पाहिजे असेल. हो.
मित्रांनो, किती छोटी असो मोठी असो, कमीत कमी चार ते पा बारा फूट बारा फूट मॅक्झिमम एवढी मोठी मूर्ती बनवण्याचं कामही त्यांनी या अगोदर केलेलं आहे.
बारा फीट
तर मी एवढं सांगू इच्छितो, ज्यांना कोणा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचला आहे त्यांनी सगळ्यांनी इथे एकदा कॉल करावे आणि त्याच्या मूर्त्या खरंच खूप सुंदर आहे, खरंच खूप रेखीव काम आहे. कलरिंग तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. अं, जरी आता अं, हे डायद्वारे मोल्डद्वारे बनवलं असते, पण कलरिंग एक खरोखर आत्मीयतेने करावे लागते. त्यामध्ये एक सुंदरता, त्यामध्ये एक रेखीव काम, ते कशा पद्धतीनं ते उठून दिसेल, सुशोभित दिसेल, यासाठी प्रयत्न अं, कुंभार फॅमिलीकडून केलं जातं. और जो भी हिंदी के जो दर्शक है, जो देखने वाले हैं, अभी जो महाराष्ट्र के बाहर भी अ, गणपति उत्सव हैदराबाद इधर उधर मनाया जाता है, तो उन्हें भी मैं अनुरोध करूंगा कि आप अ, नीचे दिए गए अ, संपर्क पे कॉल करें और जो भी अपने को चॉइसेबल जो अपने को अच्छी लगती है वो मूर्ति आप जल्दी से जल्दी बुक करें.
हैदराबाद बाहेर बोलतो.
तर मित्रांनो, त्याचबरोबर या ठिकाणी कुंभार फॅमिलीकडून एक ऑफर बी आहे की अ, या ठिकाणी तुम्ही जर होलसेल, म्हणजे होलसेलमध्ये मोठमोठे दुकानं वगैरे असतात आणि आसपासच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात वगैरे या मूर्त्या जातात, होलसेलमध्येही या ठिकाणी अ, मूर्त्या मिळतील. आणि खास करून ज्या महिला आहेत, त्या महिला दुकान चालवतात त्यांच्यासाठी ऑफर आहे. त्यांच्यासाठीही काहीतरी थोडाफार प्रमाणात डिस्काउंट देऊन, त्यासाठी विशेष डिस्काउंट देऊन त्यांना या मूर्त्या देण्यात येतील. तर या ठिकाणी असा होलसेलमध्ये तुम्ही या मूर्त्या खरेदी करू शकता.